आयुर्वेदीय जीवनशैली आरोग्याची गुरु आहारविधी विशेषायतन भाग 23, वैद्य दिलीप गाडगीळ, पुणे. तेव्हा जसं संपूर्ण लक्ष खाण्यावरती केंद्रित करून खाणं खायला पाहिजे, ते एक पवित्र कर्म आहे. उदरभरण नोहे जाणीजे यज्ञकर्म असं जसं मराठीत म्हटलं जातं, तसं ते यज्ञकर्म आहे तेवढ्याच पावित्र्याने ते बघायला पाहिजे अशा स्वरूपाचं. त्याच्या पुढचा जो विषय आहे तो प्रसन्न मनसा भुंजी, की प्रसन्न मनाने जेवा अशा स्वरूपाचा. खरं तर फक्त जेवणच प्रसन्न मनाने घ्यायचं असं नाहीये. मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. मन प्रसन्नच कायम ठेवायला पाहिजे. जेवताना तर ठेवायलाच हवं आहे, पण एरवी सुद्धा मन प्रसन्न अशा स्वरूपाचं असायला हवं. आणि तसं झालं तर अन्नाचं पचन चांगलं होतं. यांनी अपचनाची जी काही कारणं म्हणून केलेली आहेत वर्णन, त्याच्यामध्ये चिंता, भीती वगैरे अशा प्रकारचे भाव जर असतील किंवा क्रोध असेल, उत्कंठा असेल अशा स्वरूपाचं, तर त्यांनी पण अन्नाचं पचन होत नाही. आणि मग असं जर झालं तर शेवटी त्याचे परिणाम आपल्यालाच बघायला लागतात. जितकं महत्त्व आम्हाला किती खायचं, केव्हा खायचं, कसं खायचं वगैरे वगैरे या सगळ्या गोष्टींना द्यायचं आहे, तसंच महत्त्व चित्तवृत्ती प्रसन्न असताना खायचं या गोष्टीला द्यायला पाहिजे, तर अन्नाचं पचन चांगलं होतं. इथे एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी की आपण खाल्लेल्या अन्नाच्या पचनाच्या विषयी इथे विचार करतोय, पण तसं बघायला गेलं तर शरीरामध्ये पचनाची प्रक्रिया अव्याहत चालू असते. मूळ जो जाठराग्नी आहे, अहम वैश्वानरो भूत्वा प्राणिनाम देहम आश्रितः असं जे कृष्णाने म्हटलेलं आहे, तो प्राणापान समायुक्ता पचाम्यन्नम चतुर्विधम, चार प्रकारच्या अन्नाचं मी पचन करतो असं त्यांचं भगवंत सांगतात. तर हे मुख्य पचन झालं, ज्याला जाठराग्नीने होणारं पचन अशा स्वरूपाचं म्हणतात. पण त्याच्यानंतर भौतिक अग्नी, धात्वाग्नी हे पण त्या पचलेल्या अन्नावरती काम करत असतात आणि त्याच्यातून पुढे रसरक्तादी धातू निर्माण होत असतात. तिथेही पचनच आहे. आणि त्यामुळे ह्या पचनासाठी जशी प्रसन्नतेची आवश्यकता आहे तशी त्या पचनासाठी पण प्रसन्नतेची आवश्यकता आहे. म्हणून खऱ्या अर्थाने म्हणून विचार करायचा झाला तर आम्ही 24 तास प्रसन्नच असलं पाहिजे.
दुर्दैवाने निरनिराळ्या प्रकारचे काहीतरी घटना घडतात, काहीतरी बोलणी चालणी होतात, कोणाच्या विषयी राग येतो, अमुक होतं तमुक होतं आणि त्याच्यामुळे चित्तवृत्ती बिघडतात, मन अप्रसन्न अशा स्वरूपाचं होतं. तर त्याला रज आणि तमो दोष हे कारणीभूत असणारे अशा स्वरूपाचे आहे. पतंजलीने चित्तप्रसादनासाठी म्हणून <clears throat> मैत्री करुणा मुदितोपेक्षाणां सुख दुःख पुण्यापुण्य विषयानां भावनातच चित्तप्रसादन असं एक सूत्र सांगितलं की मैत्री, करुणा, मुदिता आणि उपेक्षा इस प्रकारचं या प्रकाराने, या चार प्रकारांनी जे चार भाव आहेत त्यांच्या संदर्भामध्ये भावना, त्या प्रकारच्या भावना ठेवून चित्त प्रसन्न करायचं असं सांगितलं. सुख, दुःख, पुण्य आणि अपुण्य अशा प्रकारच्या विषयांच्या बरोबर मैत्री, करुणा, मुदिता आणि उपेक्षा अशा प्रकारच्या गोष्टी अंगी बाणवायच्या आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. त्याच्या पुढचं सूत्र प्रच्छर्दन विधारणाभ्याम वा प्राणस्य अशा स्वरूपाचं, किंवा प्रच्छर्दन आणि विधारण असं जर प्राणाचं केलं, प्रच्छर्दन म्हणजे श्वास पूर्ण सोडायचा आहे आणि विधारण याचा अर्थ धारण करायचं म्हणजे बहिकुंभ करायचं, श्वास सोडलेल्या स्थितीमध्ये थांबायचं. तर ह्यानी पण चित्तप्रसादन होतं असं त्यांचं म्हणणं आहे. हा त्या मानाने सोपा विषय की आम्ही श्वास घ्यायचा, पूर्ण श्वास भरून, तो छाती भरून असणार अशा स्वरूपाचा पूर्ण सोडायचा आणि मग तो सोडलेल्या स्थितीमध्ये थांबायचा, त्याला बहिकुंभक अशा स्वरूपाचं म्हणतात. 5 सेकंद, 10 सेकंद असं आपण थांबू शकतो आणि मग पुन्हा जेव्हा गरज पडेल तेव्हा पुन्हा दीर्घ श्वास घ्यायचा अशा स्वरूपाचा. तर मनाचे रज आणि तम असे दोन दोष आहेत आणि त्यांचं निराकरण या बहिकुंभकाने अशा स्वरूपाचं होतं. आणि ते कमी झालं की चिंता, शोक, भय वगैरे हे सगळे जे मानसिक नकारात्मक भाव आहेत ते पण कमी व्हायला लागतात, मन प्रसन्न व्हायला लागतं. आणि म्हणून तन्मना भुंजीत असं जसं आहे तसंच प्रसन्न मनाने जेवावं हे पण खूप महत्त्वाचं आहे. आणि प्रसन्न मनाची आवश्यकता केवळ जेवणापुरती नाही आहे, तर संपूर्ण दिवसभरच, दिवस रात्र आपण प्रसन्न करत असायला हवं आणि त्याला आम्ही योगाची जोड नक्की देऊ शकतो. तेव्हा लोकांनी याचा जरूर अवलंब करावा.